जालन्यात शेतकरी संवाद दौऱ्याला सुरुवात जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची मागणी निवडणुकीपूर्वी दिलेले वचन पूर्ण करा कर्जमाफी नदी जोड प्रकल्प सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम देण्याची मागणी जालन्यामध्ये शेतकरी संवाद दौऱ्याला सुरुवात झाली आहे जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची मागणी यावेळी शेतकरी बांधवांनी केली सरकारने शेतकऱ्यांना निवडणुकीपूर्वी संपूर्ण कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं मात्र अद्याप राज्य सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही त्यामुळे जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांनी शेतकरी संवाद यात्रा सुरू केली आहे या यात्रेच्या माध्यमातून घनसावंगी येथील सुमारे पंधरा ते वीस शेतकरी संपूर्ण जिल्ह्याभरात जाऊन शेतकऱ्यांची भेटीगाठी घेऊन त्यांच्याशी चर्चा करणार आहेत सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या मागणीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांशी या दौऱ्याच्या माध्यमातून चर्चा करण्यात येत आहे दिलेले वचन पूर्ण करण्याची मागणी करण्यात येत आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत हा दौरा चालणार असून एक एप्रिल पंचवीस रोजी जालन्यात भव्य शेतकरी मेळावा घेण्यात येणार असल्याची माहिती शेतकरी गजानन उगले यांनी दिली आहे यावेळी गजानन उगले गजानन देवडकर कारभारी मिठे विजय भवर सुरेश भुतेकर महेश बोबडे उद्धव लोंडे उद्धव चव्हाण मदन भुतेकर संजय धोत्रे सोपान देशमुख लक्ष्मण उबाळे पंकज राजगुरू मुन्ना पठान किशोर मिरकड कैलास गोल्डे कैलास उंडे अनिरुद्ध मिसाळ यांच्यासह अन्य शेतकरी बांधवांची उपस्थिती होती आजचा हा आमचा शेतकरी संवाद दौऱ्याची सुरुवात खरं पाहता आम्ही अकरा तारखेपासून सुरू केलेले आहेत तर गावागावामध्ये जाऊन घनसंगी तालुका पूर्ण केलेला आहे त्याचबरोबर आंबड तालुका अशा पद्धतीने आम्ही संपूर्ण जिल्हा फिरत आहोत आणि आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या प्रमुख मागण्या सरकारने जे आम्हाला निवडणुकीच्या वेळेस आश्वासन दिलं होतं की तुमची संपूर्ण कर्जमाफी करू शेतकऱ्यांची त्याचबरोबर प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी उपलब्ध करून देऊ नदी जोड प्रकल्प आणून त्याचबरोबर या भागातील जे सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत त्या तरुणांसाठी प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये एमआयडीशी उभा करू तशीच आमची नव्यानं काही मागण्या येतं की जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन असेल मंठा असेल आणि जालना असेल या तालुक्याचं विभाजन करून नवीन तालुक्याची निर्मिती हवी अशा विविध मागण्यासाठी आम्ही आज रोजी अकरा तारखेपासून आतापर्यंत हा शेतकऱ्यांशी संवाद साधत आहोत आणि येणाऱ्या एक एप्रिलला जालन्यामध्ये भव्य अशी भव्य असा शेतकरी मेळावा होणार आहे त्याचबरोबर महाराष्ट्रातील काही शेतकरी चळवळीमधील रविकांत तुपकार साहेब असतील पंजाबराव डक असतील गणेश फरताडेजी असतील किंवा अन्य काही असे लोक येतं की ते लोक या ठिकाणी येणार आहेत त्यामुळे जालना जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचे आम्ही तोपर्यंत कर्जमाफीचे तो फॉर्म भरून घेत आहोत त्याचबरोबर सुशिक्षित बेरोजगारांचे फॉर्म भरून घेत आहोत नोकरीसाठीचे आणि जलसिंचनाचा अनुशेष भरून काढण्यात यावा याचे देखील फॉर्म भरून काढत आहोत आम्ही तुम्ही आजचा हा अकरावा दिवस आहे आणि अकराव्या दिवसानिमित्त आजचा आम्ही जवळपास आठ गावं करून आलेलो प्रत्येक गावामध्ये प्रचंड प्रतिसाद आहे प्रत्येक माणसाला वाटतंय की सातबारा बारा कोऱ्या व्हायला हवंय प्रत्येक शेतकरी तरुणा शेतकऱ्यांना वाटतंय की आमच्या शेतामध्ये कायमस्वरूपी पाणी यावं जेणेकरून आमची शेती समृद्ध होईल आमचं कुटुंब समृद्ध होईल अशा पद्धतीनं दिलेलं जे वचन आहेत आता तुम्ही मागे बघू शकता दिलेलं वचन पूर्ण करा हे आम्ही मागत आहोत मागण्याच्या अगोदर या सरकारने दिलेले त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला निवडणुकीच्या टायमाला तुम्ही आशा दाखवली ना की तुमचं कर्जमाफी करू तुम्हाला नदीजोड प्रकल्प आणू यमाशी आणू आता दिलेला शब्द पूर्ण करा हेच आमचं त्यांना ते ठामपणे आहे माझं नाव गजानन रामनाथ हुगले मुक्काम राजेगाव तालुका घनसावंगी